रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेला केले जाणारे उपाय बघणार आहोत. संसारातील सर्व वस्तू विनाशकारी आहे. जीवांचे देह आणि त्यांचे केलेल्या कार्याचे फळ देखील नश्वर अर्थात नष्ट होणारे आहे. मनुष्याद्वारे केलेले सत्कर्म आणि दुष्कर्माचे फळ मुक्त झाल्यावर नष्ट होतात. या नश्वर जगात काहीही स्थायी नाही, परंतु सनातनी परमे परंपरेत एक दिवस असा येतो जेव्हा आपण केले कर्म साधना अक्षय फलदायी होते, सदा सर्वदा स्थायी होते. हा शुभ दिवस आहे अक्षय तृतीया. अक्षय अर्थात कधीही क्षय न होणारे. अक्षय तृतीयेला केलेली साधना, दान, सत्कर्म, दुष्कर्म अक्षय होकर सदा सर्वदा फळ प्रदान करतात. म्हणून या दिवशी चुकूनही देखील अशुभ कार्य कर्म करू नये. अक्षय तृतीयेचा पूर्ण दिवस आराधना, पूजा अर्चना, दान धार्मिकरित्या व्यतीत करावा. अक्षय तृतीयेला सतयुगाचे प्रारंभ झाले होते. अक्षय तृतीयेला प्रभू परशुराम प्रगट झाले होते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. वर्तमान युग अर्थ प्रधान युग आहे. आज प्रत्येक व्यक्तीला कशाही प्रकारे धनप्राप्त करू इच्छित आहे. धनप्राप्तीसाठी व्यक्ती कधीकधी अनैतिक कर्म करायला देखील मागे पुढे बघत नाही, तरी असे करणे अनुचित आहे. आपल्या शास्त्रानुसार अनेक धनदायक प्रयोग आहे जे अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्याने धनाभाव दूर होऊन धनप्राप्ती होऊ शकते. आज आपण तेच बघणार आहोत. दुर्लभ धनदायक उपायांबद्दल माहिती देत आहोत ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहेत. अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करावं. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत देखील ठेवू शकतात. अक्षय तृतीयेला चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावं. अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ सोन्याच्या ताईतामध्ये भरून आपल्या गळ्यात धारण करावं. अक्षय तृतीयेला अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धनदेवत असलेल्या जागेवर ठेवावं. अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या रंगाच्या कवड्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्या. अक्षय तृतीयेला सकाळी तीन किंवा पाच गोमती चक्राने चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दारासमोर पसरवून द्यावं. अक्षय तृतीयेला ललिता सहस्त्रनाम व श्री सूक्त पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी. हे सर्व उपाय पूर्ण भक्तिभावाने आणि विधिपूर्वक केल्यास आर्थिक अडचण दूर होण्यास मदत होते. अक्षय तृतीया महापर्व या दिवशी मंगल कार्य मुहूर्त न बघता देखील करता येतात, कारण हा दिवस शुभ असल्याचे मानले गेले आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेले दान नष्ट होत नाही आणि त्याचे फळ अनेक जन्मांपर्यंत मिळत राहतं. तर आज आपण जाणून घेऊया की असे कोणते काम आहे जे या दिवशी केले जाऊ शकतात.
आज आपण असे अठरा विकल्प देखील बघणार आहोत. यातून आपण दोन काम केले तरीही खूप आहे. अक्षय धनलाभाचे योग घडतील आणि देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील. तर बघूया काय आहेत ते काम. या दिवशी लोकांना गोड पदार्थ खाऊ घालावे आणि शीतल पाणी प्यायला द्यावे, म्हणजे थंड पाणी. उन्हाळ्यापासून बचावासाठी गरजू लोकांना छत्री, मटका आणि पंखा दान करू शकता. मंदिरात किंवा सार्वजनिक स्थळी प्याऊ किंवा वॉटर कूलर लावण्याची व्यवस्था तुम्ही करू शकता. भंडार करून गोडधोडाचे जेवण द्यावे, याने अनंत पुण्य लाभतं. अक्षय तृतीयाच्या दिवशी प्रभू विष्णूंची देवी लक्ष्मीसह पूजा करावी. अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळं फूल आवर्जून अर्पण करावं आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे नऊ दिवे लावून पूजा करावी. श्री विष्णू सहस्त्रनामाचं पाठ आणि श्री सुक्ताचा पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. आजारांमुळे त्रास असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्र पाठ अवश्य केले पाहिजे. अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या चांदीच्या खरेदी शुभ ठरतात. नवीन वस्त्र धारण करून मंदिरात अन्न आणि फळं दान करावं. रुग्णालयात गोड पदार्थ आणि फळं वितरित केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते. या दिवशी आपल्या मित्रांना किंवा विद्वान लोकांना धार्मिक पुस्तकं दान केल्याने देव, गुरु, बृहस्पती प्रसन्न होतात. विद्यार्थ्यांनी या दिवशी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प घ्यावा आणि आता कठीण परिश्रम करेन असे आईवडिलांना आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यायला हवा, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद अनंत फलदायी ठरतो. या दिवशी कोणतेही शुभकार्य प्रारंभ करता येईल. वाहन खरेदी करू शकता किंवा घरात मंगल कार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नाही. या दिवशी छत्री दान नक्की करावी आणि जागोजागी लोकांसाठी पाण्याची व्यवस्था आवर्जून करावी. आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवन केल्याने अत्यंत महत्त्व आहे. मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाळ, घंटा व इतर पूजेचं सामान दान करू शकता. देवघरात पूर्ण चोवीस तास तुपाचा अखंड दिवा आवर्जून लावा. या दिवशी श्री रामचरित नाम सममधील अरण्य कांड पाठ करावं. यात प्रभू राम, ऋषी आणि महान संतांचं दर्शन देतात. याने जन्मजन्मांतराचे पुण्यफळ प्राप्त होते. याने रामकृपा देखील मिळते. आपल्याला जर अक्षय तृतीयेला मौल्यवान वस्तू जसं की सोनं, चांदी खरेदी करायला जमलं नाही तर कोणत्या माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू आहेत ज्या की अगदी स्वस्त आहेत, तुम्ही खरेदी करू शकता, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला, व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन. अक्षय तृतीयेला माहिती, पूजा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे.